नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन recruitment Maharashtra University of Health Science म्हणजेच M U H S यांच्यातर्फे जागा आणि त्या संदर्भामध्ये असणारी शैक्षणिक पात्रता. ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख ही अठरा सात दोन हजार पंचवीस आहे. या संदर्भामध्ये अधिक माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, कोणत्या पदाकरता किती जागा आहेत. तर चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर या पदाकरता एक जागा आहे. डीन रिसर्च याच्याकरता एक जागा आहे. प्रिन्सिपल फॅकल्टी डेव्हलपमेंट अकॅडमी एक जागा आहे. असोसिएट प्रोफेसर अलाइड याच्याकरता एक जागा आहे. याच्यामध्ये बघा क्वालिफिकेशन काय पाहिजे. Chief of executive officer high post graduate qualification in medicine, surgery, public health or their branches. Dean रिसर्चसाठी बघा, faculty who is a professor probably in medical फॅकल्टीचा professor पाहिजे विथ पी एच डी किंवा equivalent significant research experience and administrative experience पाहिजे. त्यानंतर प्रिन्सिपल फॅकल्टी डेव्हलपमेंट अकॅडमी, त्याच्यामध्ये पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री पाहिजे health science from college institute recognise by concern council. Associate professor allied याच्यासाठी बघा post graduate degree in dental, Ayurvedic, त्यानंतर allied health science from the college institute recognise by con concern council. या पदाला अप्लाय करण्याकरता बघा फीज नॉन रिफंडेबल आहे, ते आठशे रुपये आहे. डिमांड ड्राफ्ट काढायचा आहे आपल्याला Centre for Health App no and Research me. आता याच्यामध्ये बघा अप्लाय आपल्याला ऑफलाईन पद्धतीने करायचं आहे. त्याचा फॉर्म जो आहे तो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेला आहे, पी डी एफच्या शेवटी आहे. आणि याच्यामध्ये बघा only the shortlisted candidate will be call for interview असं सांगितलेलं आहे. जे काही शॉर्टलिस्ट कॅन्डिडेट होतील त्यांनाच फक्त इंटरव्ह्यूला बोलवलं जाईल. ॲप्लिकेशनचा I D I D जो आहे तो चीफ ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर चक्र, Maharashtra University of Health Sciences, Mharsul, Wani Dindori road, Nashik चारशे बावीस झिरो झिरो चार हा ॲप्लिकेशन I D आहे. याच्यामध्ये ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख ही अठरा सात दोन हजार पंचवीस आहे आणि वेबसाईट जी आहे ती वेबसाईट आपल्या चॅनलवरती दिलेली आहे, त्याच्यावरूनही आपण मूळ जाहिरात डाउनलोड करू शकता किंवा आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून सुद्धा आपण डाउनलोड करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा.